तर रात्री नऊच्या सुमारास जालना जिल्ह्यात बदनापूर, भोकरदन आणि अंबड तालुक्यात जोरदार पाऊस झाला आणि अनेक महसूल मंडळात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं अक्षरशः हसनाबाद महसूल मंडळातील घरांवरचे पत्रे उडून गेले. तर दाभाडी महसूल मंडळातील विल्हाडी गावात शेतकऱ्यांच्या शेतातील शेडनेट कोसळलं. यात सिमला मिरचीचं मोठं नुकसान झालंय. तर सोमठा गावामध्ये अनेक भागामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा काढलेला कांदा भिजलाय आणि कांदा सडलाही, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. कालच्या रात्रीच्या या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे नुकसान झालंय, त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. तर जिल्ह्यातल्या जवळ असणाऱ्या पाच दोन हजार हेक्टर क्षेत्रावरती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालंय. जिल्हाधिकारी पांचाळ यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
जालना जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो की गेल्या दहा दिवसापासून मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह मोठ्या अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे. मान्सून पूर्व या पावसामुळे आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होताना आपल्याला दिसतंय. जालना जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये दोन हजार हेक्टरच्या वर या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत विल्हाडी गावातील शेतकरी आहे ज्यांचं रात्रीच्या पावसात या ठिकाणी शेडनेट कोसळलेलं आहे. मला दादा मला काय सांगाल की रात्री वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, काय तुमचं नेमकं या वादळी वाऱ्याच्या पावसात नुकसान झालं?
हे आमचं पूर्ण एक एकरचं शेडनेट पूर्ण उद्ध्वस्त झालं, पूर्ण पडून गेलं खाली. आणि त्याच्यामध्ये सिमला मिरची होती, चालू प्लॉट होता, ते पूर्ण मिरच्या बिघडून गेल्या खाली, पूर्ण शेडनेट असं अं, हे होऊन गेलं. अं, नुकसान पंधरा ते वीस लाखाची नुकसान झाली माझी.
अच्छा, किती किती लाखाचं हे शेडनेट होतं आणि मिरची शिमला मिरचीची किती तुम्ही लागवड केलेली होती?
हम्म. आम्ही याच्यामध्ये दहा हजार रोपे लावलेले होते. नेमकंच प्लॉट चालू झाला आणि हे असं झालं. आणि त्याच्यामध्ये खर्च पण खूप झालेला आहे, कर्ज काढून अं, केलेलं होतं हे सगळं.
कृषी विभाग किंवा महसूल विभागाकडून कोणी आता पाहणी करायला आलं का? तुम्ही त्या सकाळी कोणाशी संपर्क केला होता का?
नाही, आता आतापर्यंत तर कोणीच नाही आलं. रात्री झालं पण आतापर्यंत कोणी नाही आलं, कोणी यायला तयार नाही. ते फोन पण नाही त्यांची लागत, फोन पण नाही लागत त्यांची.
का का नेमकं आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार हेक्टरपेक्षा अधिक पिकांचं या दहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांकडून या ठिकाणी महसूल आणि त्यानंतर कृषी विभागाला संपर्क करून कोणीही पंचनामा करण्यासाठी येत नसल्याची खंत या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. गेल्या दहा दिवसामध्ये जर आपण बघितलं की जालना जिल्ह्यामध्ये जवळपास दोन हजार हेक्टरवर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या फळबागासह शेडनेटसह अनेक पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर आठ जण सुद्धा या वादळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात दगावलेले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यात गेल्या दहा दिवसात शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा या ठिकाणी सामना करावा लागत आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.
दरम्यान या संदर्भात जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे तीही पाहूयात.
दोन हजार हेक्टरच्या जवळपास क्षेत्र बाधित झालेलं आहे. तेवीसशे शेत तेवीसशे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये आणि मुख्यत्वे हे फळबाग चं जे होतं, काही सीडचे प्लॉट्स होते, तर त्या ठिकाणी हे नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. प्राथमिक हा अंदाज होता. याच्यामध्ये मधल्या काळात काही दिवस आणखीन अवकाळी पाऊस, प्री मान्सून शॉवर झाले होते, सो त्यामुळं तो आकडा आणखीनही अंतिम येतोय. पण सर्व ठिकाणी त्या पद्धतीने पंचनामे सुरू आहेत. पंचनामे आल्यानंतर तो शासनास अहवाल देण्यात येईल.